हॅलो एव्हरीवन, सो आज भाऊबीज आहे आणि काल दिवाळी असल्यामुळे घरात खूप पसारा होता आणि हा सगळा पसारा मलाच आवरायचा होता. सो सगळ्यात आधी माझं किचन इतकं खराब झालं ना, ते मी तुम्हाला दाखवून देते. किचनमध्ये बघू शकता तुम्ही, खूप पसारा आहे आणि तो आवरत आवरत तर पूर्ण दिवस निघून जातो. पण मग मला थोडंसं बाकीची तयारी पण करायची होती भाऊबीजची. सो मी फास्ट फास्ट सगळा पसारा आवरला, व्यवस्थित केला, पुसपास केली. इतका पण जास्त पसारा नव्हता, पण मग कसं काल दिवाळी असल्यामुळे पसारा होणे तर स्वाभाविकच आहे. आणि लगेच आवरता आवरता मला आहे ना तिथं फार छान छान मिठाई दिसली. सो कालचा फराळ उरलेला होता मम्मीचा. सो मी म्हटलं चला खाऊन घेते, पण म्हटलं मग नको आता सकाळी सकाळी काय इतकं गोड खायचं. पण तुम्हाला तर माहिती आहे, एक वेळेस गोड बघितलं तर खायची इच्छा होऊनच जाते. सो ते मी माझं मन मारून मारून सगळं व्यवस्थित आवरलं आवरलं आणि आवरल्यानंतरच अचानक मला आठवलं की माझ्याकडे तर काजू कतली आहे, जी जास्त गोड नसते. सो मी तोच विचार करत होते, खाऊ का नको, खाऊ का नको. आणि आवरता आवरता म्हटलं चला आता खाऊनच घेते. कसं आहे, काजू कतलीमध्ये जास्त शुगर वगैरे तर नसते, मग खायला काही हरकत नाही. सो मी पटकन आवरलं, बघा चकाचक केलेले, आणि लगेच म्हटलं 5 मिनटात थांबा, मी तुम्हाला काजू कतली दाखवते. आणि बघू बघू शकता तुम्ही, इतकी म्हटलं मी खाऊनच घेते यार, खायला काय आहे त्यात, काही इतकं शुगर वगैरे नसतं. सो वा वा वा, खूप छान लागत होती. मला तर खूप आवडते काजू कतली, माझी फेवरेट आहे. आणि बॉक्स लगेच ठेवून दिला. कसं मम्मीला माहीत पडलं तर मम्मी अजून मला रागवेल की तू डाईटवर आहे आणि तू काजू कतली खाते. चला बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.